गाड्यांमध्ये लढत चढवले. सुंदर गाड्या पळतात. आड्याल्या कडेला इकडं गराडे करत, त्याच्या पर्याय तिकडे उरुळी, तिकडे तोपटेवाडे आणि त्याच्या पर्याय वाघोलीकर पाहतात. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये अटी तटीची लढत आहे. पड्याल कन्हैया, तिकडे सुलतान आणि शेवट
मध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, काही घडू शकत, कारण हा आठ पायाचा माळा आहे. अतिशय सुंदर सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी गाडी पळते. वडकीकरांचा राजा आणि गुरु तीनला शिरवळ आणि चारला वाईकर. अतिशय सुंदर लढत आहे. इकडे आड्याला वडकी, पड्याला वाजेगाव, वडकी की वाजेगाव, वडकी की वाजेगाव. अतिशय सुंदर आणि पाच मध्ये अतिशय सुंदर गाड्या पळतात.
चार गाड्या पळतात.
चार गाड्यामध्ये लढत आहे आणि पाठीमागे धुरळा पाहायला मिळतोय.
बैला बैलामध्ये
अटी आणि तटीची लढत आहे. इकडे वडकी वडकीकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर आणि डोळ्याचं पारणं फेडणारी लढामध्ये लढत चालली.
मध्ये लढत चालवली.
चार गाड्या पळतायत. चार गाड्यामध्ये रणसंग्राम आणि पाठीमागा धुरळा पाहायला मिळतोय. इकडे आड्याल हडपसर करत, त्याच्या पड्याल वडकी करत. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि
चार सुटला, चार मध्ये लढत चालवली. गाड्या लक्ष द्या, चार पळतोय. आड्याल्या कडेला इकडे सासवडकर, त्याच्या बऱ्याल उरुळीकर, तिकडं कोडीतकर आणि त्याच्या बऱ्याल सातारकर. चार गाड्यांमध्ये लढत आहे.
इथं काही घडू शकत, कारण
शेवटच्या क्षणाला हरणा हरणामध्ये चार गाड्यांच्या मध्ये लढत चालवली.
लढत या मैदानातील शेवटचा सेमी सात मध्ये सात मध्ये लढत चालू आहे. चार गाड्यामध्ये रणसंग्राम आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर गाड्या पळतात. एकला सोरटेवाडी, तिकडे पडाल मुरुमकर.
आणि पड्याल तिकडं गाड्या सुटल्या.
अतिशय सुंदर सुटल्या गाड्या सुटल्या. मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालवली. एक गाडी बाद झाली. शिस्तबद्ध मैदान, सासवडकरांचा भैरवनाथ चैत्री उत्सव निमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि फायनलचा फेरा पळतोय. कोण होणार एक नंबरचा मानकरी? पड्याल रायफल पळतोय, त्याच्या पड्याल राजा पळतोय. अतिशय.